मला काय समजत नाही, मला तर वाटत आहे ते जळून राहिले आपले.
तीन चम्मच.
आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपले जे व्हिडिओ बघतील त्यांना सांगा ना तुमची. चलो असे म्हणतो राहत नाही, म्हणतो राहत नाही. कोणतरी आलेली आहे, ती आमची जिनीताई आहे. अरे कोटी कोटी का खायला आहे? Manchurian खायला आली का तू? Manchurian खायला आली ते. Manchurian झालेलं आहे. वही ना झरले Manchurian म्हणाला झरले.
तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण काहीतरी एक डिश बनवत आहोत. म्हणजे आजचा व्लॉग हा आपला एक डिशच्या रिलेटेड राहणार आहे. वहिनीला आपण विचारू की आपण काय बनवतो म्हणून. वहिनी सांगा बरं आम्हाला.
जे आपण बाहेर खातो ते अनहेल्दी राहतात. आपण आपल्या घरी बनवून सगळे खाऊ, जसे की Manchurian.
वहिनी त्या त्याला काय म्हणतात, कोणतं का म्हणतात त्याला?
कांदा कापाची मशीन.
नाही ना, काहीतरी नाव आहे ना त्याच्या,
माहिती नाही.
काहीतरी ते कटर मशीन आहे मित्रांनो. त्यांनी वहिनी अगोदर गोबीला कट करून राहिलेली आहे. <laughs> पण त्याच्यानं कट नाही होत ना, आपल्याला चाकूनच करावं लागेल. द्या मी करून देतो तुम्हाला. वहिनी पत्ता कोबींना बारीक बारीक कट करून राहिलेली आहे. वहिनी आपल्या माहेरून खूप काही शिकून आलेली आहे. आम्ही आजपर्यंत Manchurian नाही बनवला, माहिती आहे का तुम्हाला? माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
<laughs> आज बनवत आहोत ना, तुमच्यामुळे बनवत आहोत ना आम्ही आज Manchurian. तर आपण करूया वहिनीची मदत. वहिनीला आपण पत्ता गोबी कापून देऊ, कारण की आपल्याला बनवायचे आहे Manchurian. बारीक बारीक कट करायला लागेल ना आपल्याला,
एवढाच एवढाच साईज.
छोटा साईज. म्हणजे बाहेर असा आपण खातो तसाच तसाच वाटेल ना आपल्याला पण, त्याच्यापेक्षा चांगला टेस्टी बनवा.
हो, त्याच्यापेक्षा टेस्टी बनवा आपण.
मी पण हात लावता मित्रांनो थोडासा, म्हणून टेस्टी बनणारच आहे. आपले जे सबस्क्रायबर आहेत, आपले जे व्हिडिओ बघतील त्यांना सांगा ना तुमची रेसिपी सांगा अगोदर.
पत्ता गोबीला कट करायचा छोटा बारीक बारीकमध्ये तुमच्या हिशोबाने.
हां हां
थोडं थोडंसेच होते आणि तिथं मी जेव्हा कॉर्नफ्लॉवर टाकले तेव्हा मी तुम्हाला सांगितलं नाही किती पद्धतीनं या कशा पद्धतीने घालायचा. हा जो चम्मच आहे त्याच्या हिशोबाने घालायचा. जसे मक्याचे पीठ मी घातले जवळपास तीन चम्मच अंदाजे आहे अंदाजे.
नवीन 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 आहेत मित्रांनो स्वयंपाकामध्ये, म्हणून असे गलती होत राहतात.
अद्रक लसणाचा पेस्ट, कॉर्नफ्लॉवर म्हणजे आपला मक्याचा पीठ तो घ्यायचा.
हा मक्याचा पीठ त्याला किती ऍड करायचा?
हा तुम्ही आपल्या हिशोबानं करा, दोन दोन अक्षे ग्राम नाही, दोन अक्षे ग्राम खूप झाला आपल्या हिशोबानं, म्हणजे पत्ता गोबी पाहून घ्या कट कराल तर पत्ता गोबी पाहून सांगा.
मी काय पण नको सांगा. हा हा ठीक आहे ठीक आहे.
पुरता या त्यांना कलर येण्यासाठी आपल्याला हा वापरायचा आहे.
मी तुम्ही पूर्ण प्रोफेशनल सांगून राहिल्या.
तुमच्या पण चॅनल बनवू का आपण कुकिंगवाला?
हो.
थांबा, मग आपण नंतर एक चॅनल पण बनवणार आहोत मित्रांनो आपण कुकिंगवाला वहिनीसाठी.
इतका घाल, चिमूटभर घालला तरी खूप होते तो.
<laughs> किती?
चिमूटभर.
चिमूटभर, चिमटूभर, छोटासा कमी इन्ग्रेडियंट मध्ये बनवा लागेल आपल्याला.
ठीक आहे.
आम्ही तुम्हाला अगोदरच सांगतो की आम्ही तेवढे प्रोफेशनल शेफ नाही आहोत म्हणून.
आता आपल्याला एक एक जीव करायचा आहे आपल्याला पुरा. याच्यात आणखी आपल्याला मीठ आणि हलकीशी मिरची पावडर घालायला आहे.
हा हा अच्छा अच्छा. <laughs> मला काही समजत नाही आहे, मी फक्त हो हो कारण की वहिनीच आहे आपले करता धरता.
घरी दाखवतो आम्ही, जिथं आम्ही आपला स्वयंपाक वगैरे बनवतो.
हा हा आमचा नवीन घर आहे मित्रांनो. आम्ही तिथं म्हणजे स्वयंपाक वगैरे करत नाही. काय ना काय होत नाही. मग ते जेव्हा शिजतील तेव्हा रेड रेड येतील ना थोडासा.
चला बघूया.
चला आता आपण करूया काहीतरी म्हणा डायलॉग मार. आओ मेरे पीछे पीछे.
चलो
चलो.
चलो.
<laughs> दादा आला दादा.
आणि वहिनीला एक थापड मारून गेले ना.
हो
परी.
तीन परी किती पण घ्या मित्रांनो, आम्ही तेवढे काही प्रोफेशनल नाही आहोत. हा फक्त एक एंटरटेनमेंट पर्पज व्हिडिओ आहे. काही चुकी वगैरे झाली असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आम्हाला.
हा गुलाबी गुलाबी दिसत आहे, गुलाबीवाला दिला नसेल, रेड नाही दिला, रेड.
हा माहित नाही आता मला.
हो हो गुलाबीवाला दिला.
मी म्हणलो त्याला रेड कलरचा फूड कलर दे, तो म्हणत होता छोटीवाली डब्बी की मोठीवाली डब्बी.
हो का?
छोटीवाली डब्बी काय ना त्या साईडला घेऊ का? नाही त्या नाही नाही त्या.
आपण हा तेल कडल्यानंतर आपण बनवूया, ठीक आहे.
हो हो या
म्हणजे एक चवीनुसार एक थोडासा घालून बघते
अच्छा अच्छा ठीक आहे. हा मग त्याला एका एकाला शिजू देतो ना आपण, मग आपण बघू की तिथं मीठ कमी आहे, तिखट कमी आहे की काय कमी आहे.
की काय.
वहिनी वहिनी प्रोफेशनल शेफ आहेत मित्रांनो, हो की नाही?
हो
<laughs> का खोटे बोलता तुम्ही? <laughs> गोल गोल तर बनवा ना, manchurian गोल गोल राहतात ना.
काय ना चालते कसे बी. हे आपण जर
आम्ही आम्ही प्रोफेशनल नाही आहोत, अगोदरच सांगून देत आहोत आम्ही तुम्हाला. आपले manchurian तळत आहेत तळत आहेत, पण मला ते manchurian सारखे वाटतच नाही आहे. तुम्ही भजे बनवल्या की काय? <laughs>
हा पहिल्यांदा एक होय, आपण दुसरा दुसरा खाना व्यवस्थित बनवूया.
ठीक आहे ठीक आहे.
तिथं सोप्यावर आहे
आपला दादा आलेला आहे, आपला दादा आले. एक डायलॉग मार बरं कुठं दादा, मार ना एक डायलॉग तर मार. काहीच सोंगाडा बनवला काहीतरी.
का जोर चालत होतो तुम्हाला आम्ही.
हो ना
असे manchurian राहतच नाही.
का राहत
कलर कमी झाला, कलर त्यानं गुलाबी आणला.
असे manchurian राहतच नाही.
<laughs> काय
अशी चव लागत नाही.
आमचे स्वस्तवाले manchurian होय.
आपल्या घरगुतीवाले खा ते खा, नाही तर खा.
हा.
असे manchurian राहतच नाही. हे manchurian नाही.
manchurian मग खाऊन खाऊन राहिला तू.
हो ना, तर
असेच लागत manchurian सारखेच लागत आहेत मित्रांनो.
कडक नाही लागेल ना यार.
कडक करावं लागतं तेले.
खावाच्या अगोदरच आपल्या पुढं संपून जाईल. आपण मग व्हिडिओ मध्ये का काढू ना आपण का
असा बायले द्या, बायले द्या, बायले जाऊ द्या.
बाय कुठे आहे?
कोण आले?
ते बायल.
मी आपल्या घरी कोणतरी आलेली आहे, ती आमची जिनूताई आहे. अरे कोटी चाल कोटी का खायला आहेस? manchurian खायला का तू? manchurian खायला आली ते. तिला द्या बरं थोडासा, कसा वाटते तर पाहू तिला. पण गरम गरम आहे.
गरम आहेत.
थांब थांब थोडासा थांब थांब ना. ती आता बसली. आता जेव्हापर्यंत आम्ही तिला देत नाही तेव्हापर्यंत ते तिथून उठत नाही. थांब, आता मी बनवून देतो, थांबा. ते तुम्ही पकडा फोन.
थांबा एक मिनिट, एक थोडासा बनवतो मग तुम्ही बनवा. झाला.
मी आपल्या एका हातानं बनवून पडतो. म्हणजे एवढे चिपचिपे, म्हणजे बहुत चिपचिपे आहेत. आपण जेव्हा नवीन किचनमध्ये जाऊ ना मित्रांनो, तिथं आपण
अरे.
पक्के जारले ना तुम्ही, असे जारतात का?
वहिनीसाठी एक व्लॉग चॅनल बनवू. एक म्हणजे किचन किचन रिलेटेड व्हिडिओ वहिनी तिथं टाकू शकणार म्हणून.
हट येतो तिकडं.
हो, मी पण मी पण थोडासा हेल्प करत आहे वहिनीला. तर वहिनी थोड्या कामामध्ये आहे म्हणून वहिनीने म्हटलं की मला थोडासा काम दिला आहे, आपण करूया तो काम. मला काही समजत नाही आणि मला तर वाटत आहे ते जरून राहिले आपले. वहिनी आल्यावर माझ्या ठेवेल नाही वहिनी. विचारले की का, मला काय समजत नाही आहे. आता थोडेसे आहेत, आता थोडेसेच आहेत आपले करायचे. थोडीशी फ्लेम कमी करून टाकू आपण. अभि आपले तर दोनच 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 आहेत फक्त. बघा बघा आमचे manchurian झालेले आहेत. वहिनीनं जरले manchurian बनवला, जरले वहिनीनं बनवला जरले manchurian. हा आपण टायटल ठेवू आपण.
टाका ते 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 हा याच्या एका साईडला
का दही, दहीसोबत कोण खाते?
आपण खाऊ दहीसोबत.
आपण दहीसोबत manchurian खात आहोत.